हास्य सख्य आत्मनिवेदन केले, मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले. मन कशाने राम होईल? या रामनवमीमध्ये आपण नवविधा भक्तीचं आचरण करतो. ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलं आहे की नवविधा भक्तीचं आचरण केल्याने मन हे रामासारखं होईल, मन हे राम होईल, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. आणि बाबाही अमृतवाणीमधून आपल्याला सांगतात. तर प्रश्न असा आहे की मन राम होण्यासाठी नवविधा भक्तीचं आचरण केलं. आता नवविधा भक्ती, नऊ प्रकारची भक्ती, त्यामध्ये काय एका भक्तीमध्ये काय आहे हे एका एका वाक्यात सांगतो. एका एका वाक्यात एका एका भक्तीचं वर्णन. श्रवण भक्तीमध्ये काय, तेव्हा तुम्हाला कळून येईल की माणसाने काय केल्याने मन हे रामासारखं. एका एका वाक्यातच, जास्त वेळ नाही आपल्याकडे, बाबांची पण अमृतवाणी आहे. श्रवण भक्तीमध्ये काय आहे? संतांचा संग करावा, मन आपोआप राम होईल. निस्वार्थपणे संतांचा संग करावा, कोणताही स्वार्थ नाही, संतांसोबत राहावं. तुमचं मन राम झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ते अमृतवाणीमधून ते बोलतात, ते तुम्हाला कसं जगावं, कसं राहावं, काय बोलावं, काय बोलू नये, हे सर्व सांगतात. श्रवण भक्तीमध्ये श्रवण भक्ती करावी त्यांची. त्यांच्याजवळ बसल्याने ते अमृतवाणीमध्ये काय बोलतात त्याचं श्रवण करावं आणि त्याप्रमाणे आचरण करावं. बस, अगदी साधी गोष्ट आहे. मन राम होईल, आणखी काय पाहिजे? तर श्रवण भक्तीमध्ये संतांचा संग करावा, एका वाक्यात सांगितलं. कीर्तन भक्ती दुसरा आहे. कीर्तन भक्ती. कीर्तन भक्तीमध्ये माझ्या कथेमध्ये ऐकताना प्रेम ठेवावं. जी काही रामाची कथा आहे, भगवंताची कथा आहे, ती कथा ऐकत असताना त्या कथेमध्ये प्रेम असावं. नाहीतर आपण लगेच म्हणतो काय सांगून राहिला, बडबड करून राहिला महाराज, बरोबर सांगत नाही. सांगू द्या ना कसंही. प्रेम असल्यावर सगळं काही गोड लागतंय. माणसामध्ये जर प्रेम असेल तर माणूस इतरांना सुद्धा गोड वाटतो. सर्वात महत्वाचं आहे प्रेम. कथेमध्ये प्रेम असावं, प्रेमानं माणसाने ती कथा ऐकावी आणि ते ऐकल्यावर मन हे राम होईल. तिसरं आहे पादसेवन. पादसेवन या भक्तीमध्ये गुरुचरणाची सेवा करावी. गुरुचरणाची सेवा करावी. गुरुचरणाची सेवा म्हणजे नुसते गुरुचे पाय चोपत बसणे हा अर्थ नाही. गुरुचरणाची सेवा म्हणजे त्यांनी सांगितलेला शब्द बाहेर आपण ऐकावा, त्यांनी सांगितलेलं ज्ञान त्याचा आत्मसात करावं, त्यांनी सांगितलेली दिशा त्याप्रमाणे वागावं, ते जे बोलतात त्याचं तंतोतंत पालन करावं, याला गुरुचरणाची सेवा म्हणतात. ती आहे पादसेवन भक्ती. त्यामुळे मन हे राम होईल. आता विष्णू स्मरण भक्ती. विष्णू स्मरण भक्ती म्हणजे विष्णूचं गुणगान करावं. कसं गुणगान करावं, काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, तर कपट रहित गुणगान करावं. मनात कोणतंही कपट नाही, जे आहे ते सत्य आहे. विष्णू स्मरण भक्तीमध्ये त्यांची कथा जी आहे ती सत्य आहे, कोणताही कपट मनात ठेवू नये. त्यामुळे तुमचं मन शुद्ध होऊन मन हे राम होईल. याला कपट विष्णू स्मरण म्हटलं आहे. अर्चन भक्ती. अर्चन भक्तीमध्ये काय आहे, तर दृढ विश्वास धरून माझ्या नामाचा जप करावा. मनामध्ये अर्चना ठेवी, आस्था ठेवावी, दृढ पक्की भक्ती करावी, पक्क विचार मनात ठेवावं, दृढ विश्वास ठेवावा देवावर आणि त्याच्या नामाचा जप करावा. जप केल्याने तुम्हाला तुमचं मन शुद्ध होईल आणि मन हे रामासारखं होईल. रामानं जे जसं केलं तसं तुम्हाला करता येईल. विष्णू स्मरण या अर्चन भक्तीमध्ये. वंदन भक्ती. वंदन भक्तीमध्ये काय आहे, तर इंद्रियावर ताबा ठेवा, सर्वात महत्वाचं आहे. बोलताना, चालताना, वागताना काही जे काही आपण क्रिया करतो इंद्रियाद्वारे, पाहताना आपण कोणाकडे असते डोळे काढून पाहतो, असं डोळे खाली होईल ना काही दिवसांना, मग काय करशील, मग कसे डोळे काढशील? तर इंद्रियावर पंचेंद्रिय आहे, तर त्या सगळ्या इंद्रियावर ताबा ठेवावा. त्याला वंदन भक्तीचं प्रत्येकाला वंदन करावं अति आदराने, असं नाही केलं म्हणून केलं, असं आदर ठेवावा प्रत्येकाविषयी, त्याला वंदन भक्ती असं म्हणतात. इंद्रियावर ताबा ठेवणे महत्वाचं आहे. इंद्रियावर ताबा ठेवल्याशिवाय मन हे राम होणार नाही, मन हे रामासारखं होणार नाही.
आरती कर, तुम्हाला एक सांगतो, मन रामासारखं कसं होते. तुम्ही आरती बाबाची करताना डोळ्यात पाणी आलं की आरती, डोळ्यात पाणी आलं की मन रामासारखं होते. डोळ्यात पाणी आलं पाहिजे एका मिनिटात. बाबाचं स्मरण होता बरोबर डोळ्यात पाणी आलं पाहिजे. एवढी भक्ती पाहिजे. म्हणजे मन हे राम आहे. रामनवमी साजरी करत आहोत, रामाविषयी बोललं पाहिजे. राम काय तुम्हाला तर माहीतच आहे, मला सांगण्याची गरज नाही. इंद्रियावर ताबा ठेवून. दास्य भक्ती, दास्य भक्तीमध्ये आहे संपूर्ण जग माझे स्वरूप समजावे. मी हे 9 मुद्दे एका एका वाक्यात त्या भक्तीमध्ये काय आहे त्याचा अभ्यास करून काढला आहे. आता हे बरोबरही असू शकते <laughs> तुमच्या मतानं, माझ्या मतानं मी सांगत राहे. एक वाक्यात त्याचा अर्थ काढलाय नवविधा भक्तीचा. हा याचा अभ्यास करू काय या भक्तीमध्ये काय आहे बा, एका एका वाक्यात सांगितलं तर संपूर्ण जग माझे स्वरूप व्हावे, माझ्यापेक्षा सगळे मोठे असं समजावं. मीच लहान आहे, माझ्यापेक्षा सगळे मोठे आहेत. तो लहानही असला तरी तो सुद्धा मोठा आहे असं समजावं. म्हणजे संपूर्ण जग माझे स्वरूप समजावे. भगवंताचं स्वरूप समजलं पाहिजे. रामाचं स्वरूप आहे, या प्रत्येकामध्ये राम आहे असं समजा माणसाने. तेव्हा मन रामासारखं होईल, तेव्हा आपला उद्धार होईल. आणि साख्य भक्ती, साख्य भक्तीमध्ये असं आहे की कोणत्याही परिस्थितीत समाधानी राहा. चांगल्याही परिस्थितीत समाधानी राहा, वाईटही परिस्थितीत समाधानी राहावं. जे काही समोर आलं आपल्या, त्यामध्ये जे झालं ते माझ्या मुळे झालं, माझ्या कर्माने झालं, माझ्या दैवाने झालं असं समजून समाधान माना. रडत बसू नये. प्रारब्ध भोग तर हा भोगायचाच आहे, जन्मच हा भोग भोगण्यासाठी आहे, यातून कोणी सुटलेलं नाही. आणि म्हणून माणसाने संकट येत असतात असं काही नाही, जीवनच हे भोग भोगासाठी आहे. जर आपलं मागच्या जन्माचे कर्म जर शिल्लक असते चांगले तर आपण इथं जन्मच घेतला नसता पृथ्वीतलावर, आपण वरच राहिलो असतो. परंतु ते काही भोग भोगायचे बाकी आहेत, त्यासाठी आपला जन्म आहे तो भोगण्यासाठी असं समजावं आणि आलेल्या संकटाचा सामना करून समोर जावं, त्याच्यात समाधानी राहावं. जे आहे त्याच्यात आहे, जसं आहे तसं आहे, नाही त्याला काही इलाज नाही. आणि शेवटचं आहे आत्मनिवेदन. तर आत्मनिवेदन भक्ती म्हणजे काही छळ करू नये.
हे फार वाईट आहे, इतरांचा छळ करणे, कोणालाही काही बोलणे, कोणालाही काही करणे, इतरांचा छळ करू नये, हे या भक्तीमध्ये सांगितलेलं आहे. असं हे नवविधा भक्तीचं वर्णन मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि यामध्ये मन हे राम झाले, मन हे राम झाले, बाबा अमृतवाणीमधून आपण बरेच वेळा ऐकलं आहे बाबांच्या, आणि याचं वर्णन मी तुम्हाला सांगितलं आहे. तरी जास्त वेळ न घेता बरेच वक्ता बोलणार आहे. बाबाची अमृतवाणी अजून आहेत, पुढच्या मीटिंगला सांगू. एवढं बोलून मी आपले दोन शब्द संपवतो. जय गुरुदेव.
धन्यवाद कुंभार साहेब. आतापर्यंत झालेल्या रामनवमीमध्ये ज्या काही त्रुट्या असतील त्या दूर करून 95वी रामनवमी कशी चांगली करता येईल याकरता आपल्याकडून काही अपेक्षित सूचनांची अपेक्षा आहे. असो, धन्यवाद. यानंतर मी निमंत्रित करतो आदरणीय वाल्हेकर साहेब.
समर्थ सद्गुरू परमहंस संत शंकर बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन उपस्थित सर्व आजच्या या कार्यक्रमासाठी रामनवमीचं नियोजन, त्याची पहिली सभा, त्यासाठी उपस्थित असणारे सर्व बाबांचे भक्त, व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय पप्पा आहेत, आदरणीय जगताप साहेब आहेत, आदरणीय मोहोड सर, आदरणीय बराटे साहेब, आदरणीय आमचे गेडाम दादा आहेत, या रामनवमी महोत्सव समितीचे अध्यक्ष संतोष भाऊ पोकळे आणि आदरणीय अरुण भाऊ देशमुख, राजा भाऊ सर्व आपली बाबांची भक्त मंडळी आहेत. सर्वांनी आपापले मनोदय व्यक्त केलं. दिवसेंदिवस रामनवमीचा हा पसारा वाढत चाललेला आहे, आश्रमही वाढत चाललेला आहे, खर्चही वाढत चालला आहे, त्याच्यासाठीचा हा नियोजनाचा भाग आहे. आपण गेल्या वर्षी जेवढं दिलं त्यात थोडीशी भर टाकली आणि या वर्षी वाढवलं तर त्याचा समन्वय बरोबर होऊन जाईल. असं काही खूप मोठं कार्य नाही. गेल्या वर्षी 49,50,000चं बजेट होतं, यावर्षी 51 लाखाचं, म्हणजे 2 लाख जास्त वाढवलेच मोहोड सरांनी. त्यामुळं मला वाटतं की 2-2 हजार रुपये वाढवले तरी काम होईल, अशी ही सभा आहे. बाबांनी अनुभव ब्रह्मामध्ये एक ठिकाणी असं म्हटलंय, ध्यानेन मनशुद्धी ध्यानेन विमलात्मता. ध्यान करण्यानं मनाची शुद्धी होते आणि आपलं मन विमल होतं, ईश्वराशी एकरूप होऊन जातं. पण त्याच्यासाठीची पूर्वभूमिका, ध्यान काही सगळ्यांना करताच येत नाही, पण दान करता येतं. ध्यान करण्याची अगोदरची पायरी म्हणजे दान. दानेन धनशुद्धी दानेन धनवृद्धी. त्याच न्यायानं हे वेगवेगळे कार्यक्रम असतात. संत महात्मे अशा कार्यक्रमाचं जे आयोजन करतात त्यासाठीच करतात. देव पाहावयासी गेलो आणि देवची होऊन ठेलो, तुकोबाराया म्हणतात. बाबा तर त्या स्वरूपाला प्राप्त झाले, पण तुम्हाला आम्हाला सुद्धा तिथपर्यंत जाता यावं, आपल्यालाही ते सुख मिळावं, याच्यासाठी संतांचा जन्म असतो. रामनवमीचा सण तयार करायचा, गर्दी वाढवायची असं काही प्रयोजन नाही. केवळ आपण या संसारामध्ये भरकटलेले जीव पुन्हा आपल्या स्वानंद सुखापर्यंत जावं याच्यासाठीचा हा अट्टाहास आहे आणि त्याच्यासाठीच हे निमित्त आहे. रामनवमी असेल, प्रगट दिन असेल, इथे येणारे प्रत्येक कार्यक्रम, बाबांचं धोरणच ते की सर्वांना ते सुख मिळावं जे त्यांना मिळालं. त्यांनी कठोर तपश्चर्या केली, 10-12 वर्ष कडुनिंबाची पानं खाऊन मौन राहून त्या देवापर्यंत जाणं तुमच्या आमच्या सारख्यांना सहज शक्य नाही. पण एखाद्या गटारानं जर गंगेत प्रवेश केला तर ते गटार गंगेच्या स्वरूपाशी एकरूप होऊन जातं. गंगा कधी त्याला नाकारत नाही की हे गटार आहे म्हणून आमच्याकडे येऊ नको असं कधीच म्हणत नाही. तसं संतांचं असतं. आम्ही संसारातली माणसं आहेत, अनेक चुका करतो, आमच्याकडून अपराधच होत असतात, पदोपदी आम्ही फक्त चुकाच करतो. कारण या भोगवृत्तीच्या संसारामध्ये आम्ही सरळ चालतच नाही. काही झालं तरी आमचं मन समाधानाने भरतच नाही. किती काही झालं तरी आम्ही पुन्हा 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 काहीतरी गंभीर चुकाच करतो आणि त्या चुकातून सुख काही मिळत नाही. त्या सुखाचे परिणाम आपल्याला दुःखातच भोगावे लागतात. माणूस जे काय करायला जातो त्याचे परिणाम दुःखच असतं. 50 नंतर माणसाला कळतं मी आयुष्य 50 वर्ष जे केलं ते काही कामाचं नाही, विनाकारणच केलं. कशा करता केलं एवढं? मुलाबाळांसाठी केलं, मुलंबाळ काहीतरी असं करतील तसं करतील असे स्वप्न पाहिलेले असतात. पण 50 वर्षानंतर लक्षात येतं की ही मुलं काही आपली नाहीत, ती त्यांचं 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 चाललेलं आहे आणि माणूस एकटा पडतो. अशा वेळेस जर संत महात्म्याच्या चरणी जर आमचं समर्पण असेल, एवढाच आधार आहे आम्हाला. ही माणसं पुन्हा पुन्हा इथंच येतात, याच्यामध्ये काही खूप जास्त वाढ होत नाही. हे सगळे परमनंट मेंबर आहेत. बाबांच्या इथे येणारे जेवढी माणसं आहेत याच्यामध्ये एखादा 1% वाढत असतो दरवर्षी, बाकी तेच लोक आहेत. पुन्हा पुन्हा इथे येतात, याचा अर्थ इथं काहीतरी सुख आहे. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्याची आम्हाला जाणीव होती की बाबांपाशी आल्यानंतरच आम्हाला बरं वाटतंय. कशाला बराटे साहेब इथं आले, कशाला आम्ही पुण्यावरून आलो, कोण कुठून आलो, कोण, तुम्ही लोक तर स्थानिक आहात, परंतु इथं आपण येतो याचा अर्थ नक्की इथं सुख आहे.
कदाचित काही लोक मानतात, काही नाही मानत. काहींना खात्री आहे बाबांच्या इथं आल्याशिवाय आम्हाला काही समाधान होणार नाही. तिथं किती पैसा असला, आमचे आदरणीय नंदुशेठ चव्हाण आहेत, खूप मोठं व्यक्तिमत्व आहे. वर्षाला 5-50 लाख 1 कोटभर रुपये ते खर्च करतात इथं. त्यांच्याबरोबर आम्ही खर्च नाही करू शकत, परंतु त्यांना जे समाधान इथं मिळतं तेच आम्हाला मिळतं. काही समाधानामध्ये फरक नाही. आदरणीय जगताप साहेब आहेत. माणसाच्या घरी काही पैसे पडून नसतात का? पैशाचा पाऊस पडत नाही. प्रत्येक माणूस हा आपल्या अडचणीतूनच पैसे काढून इथं लावत असतो. हे आदर्श आहेत आमच्यासाठी. त्यांनी 1 कोटी लावलं तर आम्ही 1 लाख लावू शकतो. ज्यांनी 1 लाख लावतो एखाद्याला 10,000 देता येतात, एखाद्याला 1,000 देता येतात. आपापल्या परीनं. देवाला असं अपेक्षितच नसतं की त्यांनी दिलं तेवढंच ह्यांनी द्यावं. त्यांच्या दृष्टीनं सगळी समानता असते, ते समदृष्टी असतात. जेवढी म्हणून माणसं येतात आपापल्या सोयीने येतात, आपापल्या अडचणीने येतात. प्रत्येकाची मानसिकता वेगळी असते, प्रत्येकाची बुद्धिमत्ता वेगळी असते, प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती वेगळी असते. त्यामुळे असं कधीच शक्य नाही होत की बाबांना अशी अपेक्षाच नसती की त्यांनी दिलं ते ह्यांनी द्यावं, परंतु सगळ्यांनी द्यावं जे आहे ते आपल्या सोयीनं, आपल्या शक्तीनं, यथाशक्तीनं, आणि दिलंच पाहिजे, ते आपलं कर्तव्य आहे. कारण आम्ही त्याशिवाय सुटणारच नाही आमच्या सुखदुःखाच्या कचाट्यातून. असे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, त्यागात शांती निरंतरम. जोपर्यंत आम्हाला त्यागच करता येत नाही तोपर्यंत आम्हाला शांती नावाची गोष्टच कळणार नाही. भोगवृत्ती आमच्या मनामध्ये जन्मोजन्मापासून आहे, पण आम्ही त्यागी होत नाही, त्यागच करत नाही. आमच्या घरामध्ये एखादं जर कार्य निघालं, लग्न कार्य निघालं, तर आम्ही 40-50 लाख सहज खर्च करतो, तिथं कर्ज काढतो, काही पण करतो. परंतु बाबांच्या कार्यामध्ये अशा वृत्तीनं काम करणारी मोजकी लोक आहेत, सगळे नाहीत. सगळ्यांनी जर तसं केलं तर कदाचित त्याला यश येतं. ज्यांनी ज्यांनी खर्च केले त्यांना काही कमी पडलं नाही. जसं विहिरीमध्ये जर पाणी आहे आणि पंपानं जर ते उपसलं तर पुन्हा दुसऱ्या दिवशी तेवढं येतं बरं का. हा सिद्धांत आहे. किती पैसे सत्कर्मामध्ये लावलं तरी आपल्याला कमी पडत नाहीत, ते पुन्हा आपल्याला तेवढे येतात, किंबहुना त्याच्यापेक्षा 100 पट येतात. हा सिद्धांत आहे. शास्त्रामध्ये असं म्हटलंय, दानेन धनवृद्धी. दान केल्यानं निश्चितच आपल्याला धन वृद्धी होत असते, कमी काहीच पडत नाही. पण माणसाचा एक स्वभाव असतो की मी जर खर्च केले तर मला कुठून येतील, मग माझे संपतील. हा आपला संसारिक स्वभाव भाग आहे. आपण व्यावहारिक दृष्टीनं ते पाहत असतो. संतांच्या जवळ व्यावहारिक दृष्टी नसते, ते आध्यात्मिक दृष्टीनं पाहतात. त्यांना माहिती आहे आपला शेवट कसा आहे, आपल्याला उद्याचा दिवस त्याची काळजी आहे की माझं उद्याचं कसं होईल. बाबांच्या इथं आल्यानंतर मी बऱ्याचदा अनुभव घेतला. आपल्याला काळजी असते उद्याची, पण बाबा आपल्या शेवटच्या दिवसापर्यंतची काळजी घेतात, अगदी शेवटच्या दिवसापर्यंत. आपल्या सुखदुःखामध्ये आपल्या प्रत्येक क्षणी बाबा उपस्थित असल्याचं आपल्याला जाणवतं, सगळ्यांना माहिती आहे, बऱ्यापैकी अनुभव आहेत सगळ्यांना. परंतु आपण इथं कमी पडतो. देताना आपण दुसऱ्याकडे पाहतो, ते देतात ना, ते 4-2 लोक करतात, आपल्याला काय करायचे, आपलं आपलं आपण वाचू. काही लोकांचा स्वभाव आहे पैसे वाचवण्याचा. वाचून काय करणार? वाचून मुलं बाळ आपल्या डोळ्यासमोर वाट लावतील.
त्यापेक्षा त्यांच्यासाठी तर केलंच पाहिजे आपल्याला. परंतु आपल्या गुरुदेवांच्या सेवेत जर आपण केलं तर आपलाही बेडा पार होणार आहे. दिल्याशिवाय काहीच मिळत नाही, पेरल्याशिवाय उगवतच नाही. अध्यात्मामध्ये सुद्धा आपण देईन तरच आपल्याला काहीतरी मिळणार आहे. अशी कल्पनाच करायची नाही की आपल्याला इथं आल्यानंतर फुकट काय मिळेल. संत महात्मे उदारच असतात निश्चितच, पण असं आहे ज्ञानोबाराय म्हणतात आपली आपण करा सोडवणं, संसार बंधन तोडावेगी. आपलं आपल्याला काहीतरी करायचंय. शेती आपल्यासाठी अगदी उपजाऊ आहे, पाणी आहे, पण त्यामध्ये पेरणं काम आपलं आहे, त्याची मशागत करणं काम आपलं आहे. तसं संत आपल्यासाठी उदारतेनं जन्माला आलेत, परंतु त्यांच्या चरणी आपण काहीतरी समर्पण केलंच पाहिजे. काय केलं पाहिजे? त्यांनी उभे केलेले हे कार्यक्रम आहेत, त्याच्यामध्ये आपला हातभार लावणं आपलं काम आहे, कारण ते आपलं कर्तव्यच आहे. आपण ह्या आश्रमचा एक अविभाज्य भाग आहे प्रत्येक जण. इथं काय होतं काय नाही आपण त्याच्यावर चर्चा करतो. बऱ्याचदा आपल्या बुद्धिमत्तेच्या पलीकडच्या गोष्टी असतात. आम्ही ट्रस्टी आहोत, आमच्या पुढे बरेचसे प्रश्न असतात, तर बाहेर चर्चा होतात, असं का तसं का. तर गंमत अशी असते की ते प्रश्न आम्हालाही कधी कधी सुटत नाहीत, परंतु शेवट आम्ही पाहतो बाबा बरोबर सोडवतात. कितीतरी असे मोठे मोठे गंभीर प्रश्न येतात की आता काय होईल या आश्रमचं, आता कसं होईल. काही काय असं झालं की ते कल्पनेच्या पलीकडे आहे. सगळे विद्वान आहेत, हुशार आहेत, आमची बुद्धी संपलेली असती, त्यावेळेस कोणतरी येतो आणि ते सोडून जातो. बरं आम्हाला माहितही नाही तो कसा कुठून आला, कोण आला, ते कोण करतं मग. बरं आमच्यापैकी कुणीच करत नाही, आम्ही सगळे पाहतो, अनुभवतो. बाबा कुठून तरी कुणाला तरी बरोबर उपस्थित करतात ते काम. जर बाबा स्वतःचा प्रश्न सोडवायला समर्थ तर आम्हाला चिंता करायची काही गरज नाही. आम्ही आपली सेवा म्हणून त्यांच्या सेवेत नतमस्तक व्हावं. याच्या पलीकडं आपण काहीच करू शकत नाही. त्यांच्या कृपा जर प्राप्त करायची असेल तर आपण त्यांच्या शब्दामध्ये, त्यांच्या कृपाछत्राखाली राहिलं पाहिजे आणि होईल तेवढं आपलं योगदान करून आपलं जीवन त्यांच्या चरणी समर्पित केलं पाहिजे. जास्त बोलता येत नाही. जय गुरुदेव.
धन्यवाद वालेकरजी. आपल्या आजच्या रामनवमीच्या सभेच्या शेवटच्या टप्प्याकडे आपण आलो आहोत. यानंतर मी निमंत्रित करतोय आदरणीय जगताप साहेब.
परमहंस श्री समर्थ सद्गुरू लहानूजी महाराज, परमहंस श्री समर्थ सद्गुरू सत्यदेव बाबा, माझं इष्टदैवत परमहंस श्री सद्गुरू सच्चिदानंद शंकर बाबा, या रामनवमी महोत्सवाचे अध्यक्ष आदरणीय संतोष भाऊ, आजच्या सभेचे अध्यक्ष आदरणीय सुमंतरावजी देशमुख, उपस्थित बाळासाहेब बराटे साहेब, लुंगे साहेब, सर्व भाविक.
रामनवमी महोत्सव हा याचं हे फार मोठं मानवी उद्धाराचं साधन आहे, हे आपण बाबाच्या अनेक अमृतवाणीतून ऐकलेलं आहे. आणि माऊलीनी आपल्या पसायदानात म्हटलेलं आहे, आता विश्वात्मके देवी, त्या विश्वात्मक जो कोणी परमेश्वर आहे, निर्गुण परमेश्वर आहे, म्हणजेच ते चैतन्य आहे आणि माऊली हे चैतन्य स्वरूपच होते. त्यांनी पसायदानात म्हटलेलं आहे की या विश्वातला प्रत्येक जीव जंतू मानवापर्यंत हा सुखी राहावा अशी माऊलीने अंतकरणापासून प्रार्थना केली. साक्षात परमेश्वराचाच अवतार, चैतन्य स्वरूप, पण ते चैतन्य प्रत्येक जीवात असल्यामुळे आणि त्या जीवाच्या स्वभाव धर्मानुसार तो जीव ज्या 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 अवस्थेतून जातो त्या अवस्थेतून तो आणखी उन्नत अवस्थेत जावा, त्याचा विकास व्हावा. आणि असा मानवापर्यंत जेव्हा आला तर मानवातही काही अवस्था आहे, त्या अवस्थेचं अवस्थांतर झालं पाहिजे. आणि ज्या चैतन्यामुळं आपण जी काही आज हालचाल करतो, ज्या चैतन्यामुळं तुमच्या आमच्यामध्ये जिवंतपणा आहे, ते चैतन्य त्या चैतन्यापर्यंत जावं, त्याचा विकास व्हावा आणि ती स्वरूपाची ओळख जी आहे त्या स्वरूपाची ओळख व्हावी म्हणून. पण ती ओळख होण्याकरता सत्कर्माची गरज आहे, चिंतनाची गरज आहे, मननाची गरज आहे, तपश्चर्येची गरज आहे. मग ही जी आहे ते कशा करता, तर आपण अनंत म्हणजे अनेक योनीतून, अनेक जन्मातून आणि अनेक जन्मातून येत असताना आपल्यासोबत जसं सत्कर्म आहे तसे काही दोषसुद्धा आहे आणि त्या दोष जे आहे ते दोष तुमच्या आमच्यामध्ये प्रत्येक जन्मामधून आपण जेव्हा जन्म घेत जातो तेव्हा ते दोष तुमच्या आमच्यासोबत असतात आणि त्या दोषाचं निवारण झाल्याशिवाय, अनंत जन्माचं अनंत कोटी दोषाचं निवारण जे आहे आणि ते निवारण झाल्याशिवाय खऱ्या आनंदाकडे, त्या स्वरूपाकडे आपण जाऊ शकत नाही. आणि ते स्वरूपाची ओळख कोणी सामान्य माणूस जगातला कितीही